ओम नमः शिवाय. आपण आज ऐकणार आहोत शिवलीलामृत ग्रंथाचा अध्याय पहिला. या अध्यायाचं नित्यनियमानं वाचन केलं तर आपलं पापनिवारण होतं. तर आपण सुरू करूया अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. ओम नमो जी शिवा परिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हेरंबताता जगद्गुरो. ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा अनादिसिद्धा आनंदवन विलासा माया चक्रचालका अविनाशा अनंतवेशा जगत्पते. जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्य विश्वंभरा कर्ममोचक गहना मनोजदहना मनमोहनजो. भक्तवल्लभ तू हि मनगजा मात भाललोचन नीलग्रीव उमानाथ मस्तकी स्वर्धुनी विराजित जाती सुमन हारवतजी. पक्षीरथ प्रिय त्रिपुरांतक यक्षपती मित्र प्रतापार्क दक्षमख विध्वंसक मृगांक निष्कलंक तव मस्तकी. विशाळ भाळ कर्पूर गौरवर्ण काकुल भक्षक निजभक्त रक्षण विश्वसाक्षी भस्मलेपण भयमोचन भवहारक जो. जो सर्गस्थित्यंत कारण त्रिशूलपाणी शार्दूल चर्मवसन स्कंदतात सुहास्य वदन माया विपिन दहन जो. जो सच्चिदानंद निर्मळ शिवशांत ज्ञानघन अचळ जो भानुकोटी तेज अढळ सर्वकाळ व्यापक जो. सकल कलिमल दहन कल्मष मोचन अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण पद्मजतात मनरंजन जनन मरण नाशक जो. कमलोद्भव कमलाकर दशशत मुख दशशतकर दशशत नेत्र सुरभुसुर अहोरात्र ध्याती जया. भव भवांतक भवानीवर स्मशानवासी गिरा अगोचर जो स्वर्धुनी तीर विहार विश्वेश्वर काशीराज जो. व्योमहरण व्यालभूषण जो गजमदन अंधकमर्दन ओंकार महाबलेश्वर आनंद घन मदगर्व भंजन अज अजित जो. अमित गर्भ निगमागमनूत जो दिगंबर अवयवरहित उज्जयिनी महाकाल कालातीत स्मरणे कृतांत भयनाशी. दूरित कानन वैश्वानर जो निज जन चित्त चकोरचंद्र वेणुनृपवर महत्पापरह घृष्णेश्वर सनातन जो. जो उमार्दय पंजय कीर जो निज जनहृदयाब्ज भ्रमर जो सोमनाथ शशिशेखर सौराष्ट्र देश विहारी जो.
कैरवलोचन करुणा समुद्र रुद्राक्षभूषण रुद्रावतार भीम भयानक भीमाशंकर तपापार नाही ज्याच्या. नागदमन नागभूषण नागेंद्र कुंडल नागचर्म परिधान ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण नागानन जनकजो. वृत्रारी शत्रुजनक वरदायक बाणवल्लभ पंचबाणांतक भवरोग वैद्य त्रिपुरहारक वैजनाथ अत्यद्भुत जो. त्रिनयन त्रिगुणातीत त्रितापाषण त्रिविध भेदरहित त्र्यंबकराज त्रिदोषानलशांत करुणाकर बलाहक जो. कामसिंधूर विदारक कंठीरव जगदानंद कंद कृपार्णव हिमनगवासी हैमवती धव हिमकेदार अभिनव जो. पंचमुकुट मायामलहरण निशिदीन गाती आन्माय गुण नाही जया आदि मध्य अवसान मल्लिकार्जुन श्री शैलवासी. जो शक्रारी जनकांतक प्रियकर भुजा संताप हरण जोडोणी कर जेथे तिष्ठत अहोरात्र रामेश्वर जगद्गुरु. ऐसिया शिवा सर्वोत्तमा अजा अजिता ब्रह्मानंद धामा तुझा वर्णावया महिमा निगमागमा अतर्क्य. ब्रह्मानंद म्हणे श्रीधर तव गुणर्णव अगाध थोर तेथे बुद्धी चित्त तर्क पोहणार न पावती पार तत्वता. कनकाद्री सहित मेदिनीचे वजन वजन करावया ताजवा आणू कोठून व्योम साठवे संपूर्ण ऐसे साठवण कोठून आणू. मेदिनी वसनाचे जड आणि सिकता कोणत्या मापे मोजू आता प्रकाशावया आदित्या दीप सरता केवी होय. धरित्रीसे करुणी पत्र कुधर कज्जल जलधी मशिपात्र सुरद्रुम लेखणी विचित्र करुणी लिहित कंजकन्या. तेही तेथे राहिली तटस्थ तरी आता केवी करू ग्रंथ जरी तू मणी धरिसी यथार्थ तरी काय एक न होय. द्वितीयेसा किशोर इंदू त्यासी जीर्ण दशी वाहती दीनबंधू तैसे तुझे गुण करुणा सिंधू वर्णितसे अल्पमती. सत्यवती हृदय रत्नमराळ भेदित गेला तव गुण निराळ अंत न कळेची समूळ तोही तटस्थ राहिला. तेथे मी मंदमती किंकर केवी क्रमू शके महिमांबर परी आत्मसार्थक करावया साचार तव गुणार्णवी मी न झालो. ऐसे शब्द ऐकता साचार तोषला दाक्षायणीवर म्हणे शिवलीलामृत ग्रंथ परिकर आरंभिरस भरीन मी. जैसा धरुणी शिशुचा हात अक्षरे लिहवी पंडित तैसे तव मुखे मम गुण समस्त सुरस अत्यंत बोलविन मी. श्रोती व्हावे सावध चित्त स्कंदपुराणी बोलिला श्री शुकतात अगाध शिवलीला ग्रंथ ब्रह्मोत्तर खंडजे.
नैमिषारण्यी शौनकादी सुमती सुता प्रति प्रश्न करीती, तू चिंदाकाशींचा रोहिणीपती करी तृप्ती श्रवण चकोरा. तुवा बहुत पुराणे सुरस श्री विष्णू लीला वर्णिल्या विशेष, अगाध महिमा आसपास दशावतार वर्णिले. भारत रामायण भागवत ऐकता श्रवण झाले तृप्त, परिशिवलीलामृत अद्भुत श्रवणद्वारे प्राशन करू. यावरी वेदव्यास शिष्य सूत म्हणे ऐका आता देवणी चित्त, शिवचरित्र परम अद्भुत श्रवणे पातक पर्वत जळती. आयु आरोग्य ऐश्वर्य पार संतती संपत्ती ज्ञान विचार, श्रवण मात्रे देणार श्री शंकर निजांगे. सकळ तीर्थव्रतांचे फळ महामखांचे श्रेय केवळ, देणार शिवचरित्र निर्मळ श्रवणे कलिमल नासती. सकळ यज्ञांमाजी जपयज्ञ थोर, म्हणाल जपावा कोणता मंत्र, तरी मंत्रराज शिव षडक्षर बीजसहित जपावा. दुजा मंत्र शिवपंचाक्षर दोहींचे फळ एकची चाचार, उतरी संसारार्णव पार ब्रह्मादी सुरऋषी हाची जपती. दारिद्र्य दुःख भय शोक काम क्रोध द्वंद्व पातक, इतुक्यासही संहारक शिवतारक मंत्रजो. तुष्टी पुष्टी धृती कारण मुनी निर्जरांसी हाची कल्याण, करता मंत्रराज संपूर्ण अगाध महिमान वर्णवे. नवग्रहात वासरमणी थोर तैसा मंत्रात शिवपंचाक्षर, कमलोद्भव कमलावर अहोरात्र हाची जपती. शास्त्रा माझी वेदांत तीर्था माझी प्रयाग अद्भुत, महास्मशान क्षेत्रांत मंत्रराज तैसा हा. शस्त्रांमाजी पाशुपत देवांमाजी कैलासनाथ, कनकाद्री जैसा पर्वतांत मंत्र पंचाक्षरी ते विहा. केवळ परमतत्व चिन्मात्र परब्रह्म हेची तारक मंत्र, तीर्थव्रतांचे सभार ओवाळुणी टाकावे. हा मंत्र आत्मप्राप्तीची खाणी, कैवल्य मार्गीचा प्रकाश तरणी, अविद्या काननदाहक ब्रह्माग्नी सनकादिक ज्ञानी हाची जपती. स्त्री शूद्र आदी करुणी हाची जप मुख्य चहुवर्णी, गृहस्थ ब्रह्मचारी आदी करुणी दिवस रजनी जपावा. जागृती स्वप्नी येता जाता उभे असता निद्रा करिता, कार्या जाता बोलता भांडता सर्वदाही जपावा.
शिवमंत्रध्वनी पंचानन करणी आकर्णिता दोषवारण उभेची सांडिती प्राण न लागता क्षण भस्म होती. न्यास मातृका विधी आसन न लगे जपावा प्रीती करुण शिव शिव उच्चारिता पूर्ण शंकर येऊनी पुढे उभा. अखंड जपती जे हा मंत्र त्यांसी निजांगी रक्षी त्रिनेत्र आपुल्या अंगाची सावली करी पंचवक्त्र अहोरात्र रक्षितया. मंत्र जपका लागुणी शिव म्हणे मी तुमचा ऋणी परी तो मंत्र गुरुमुखे करुणी घेईजे आधी विधीने. गुरु करावा मुख्य वर्ण भक्ती वैराग्य दिव्य ज्ञान सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण या चिन्हे करुण मंडित जो. मीत भाषणी शांतदांत अंगी अमानित्व अदंभित्व अहिंसक अतिविरक्त तोची गुरु करावा. वर्णानां ब्राह्मणो गुरुः हा वेदवचने निर्धारू हा त्यापासोनी मंत्र उच्चारू करुणी घ्यावा प्रीतीने. जरी आपणासी ठाऊका मंत्र तरी गुरुमुखे घ्यावा निर्धार उगाची जपेतो अविचार तरी निष्फळ जाणीजे. काम क्रोध मदयुक्त जे का प्राणी गुरुविरहित त्यांनी ज्ञान कथिले बहुत परी त्यांचे मुख न पाहावे. वेदशास्त्रे शोधून जरी झाले अपरोक्ष ज्ञान करी संतांसी चर्चा पूर्ण तरी गुरुविन तरेना. एक म्हणती स्वप्न्या म्हाते मंत्र सांगितला भगवंते आदरे सांगे लोकांते परी तो गुरुविन तरेना. प्रत्यक्ष येऊन या देव सांगितला जरी गुह्य भाव तरी तो न तरेची स्वयमेव गुरुसी शरण न रिगता. मौजी बंधने विन गायत्री मंत्र जपे तो भ्रष्ट अपवित्र वराविन वराडी समग्र कार्य व्यर्थ मिळवणी. तो वाचक झाला बहुवस परी त्याचे न चुकती गर्भवास म्हणून संप्रदाययुक्त गुरुस शरण जावे निर्धारे. जरी गुरु केला भलता एकर परी पूर्ण संप्रदाय नसे ठाऊक जैसे गर्भांधास सम्यक वर्ण व्यक्त स्वरूप न कळेची. असो त्या मंत्राचे पुरश्चरण उत्तम क्षेत्री करावे पूर्ण काशी कुलक्षेत्र नैमिषारण्य गोकर्ण क्षेत्र आदी करुणी. शिव विष्णू क्षेत्र सुगम पवित्र स्थळी जपावा सप्रेम तरी येची विषयी पुरातन उत्तम कथा सांगेन ते ऐका. श्रवणी पठनी निजध्यास आदरे धरावा दिवसेंदिवस अनुमोदन देता कथेस सर्व पापास क्षय होय.
श्रवण मनन निजध्यास धरिता साक्षात काय होर होय सरस. ब्रह्माग्न मार्गग्न तामस श्रवणे पावन सर्व होती. तरी मधु मथुरा नाम नगर यादव वंशी परमपवित्र दाशार्ह नामे राजेंद्र अति उदार सुलक्षणी. सर्व राजे देती कार कर भार कर जोडोणी नमिती वारंवार. त्यांच्या मुकुट रत्न किरणे साचार प्रपदे ज्याची उजळली. मुकुट घर्षणे करुणी किरणे पडली दिसती चरणी. जेनी सत्तावसन पसरुणी पाला निली कुंभिनी हे. उभारिला यशो उध्वज जेवी शरतकाळींचा द्विजराज. सकल प्रजा आणि द्विज चिंतिती कल्याण जयाचे. जैसा शुद्ध द्वितीयेचा हिमांश तेवी ऐश्वर्य चढे विशेष. जो दुर्बुद्धी दासीस स्पर्श न करी कालत्रयी. सद्बुद्धी धर्मपत्नी सिरत स्वरूपासी तुळजे रमानाथ. दानशस्त्रे समस्त याचकांचे दारिद्र्य निवटिले. भुभुजांवरी जामदग्न्य समरांगणी जेवी प्रळयाग्न. ठाण न चळे रणिहुण कुठार घाये भुरुह जैसा. चतुर्दश विद्या चौसष्टी कळा आकडी जेवी करतळींचा आवळा. जेणे दान मेघे निवटिला दारिद्र्य धुरोळा याचकांचा. बोलणे अतिमधुर मेघ गर्जे जेवी गंभीर. प्रजाजनांचे चित्तमयूर नृत्य करीती स्वानंदे. ज्याचा सेना सिंधू देखोणी अद्भुत जलसिंधू होय भयभीत. निश्चळ अंबरींचा ध्रुव सत्य वचन तेवी न चळेची. त्याची कांता रूपवती सती काशी राजकुमारी नाम कलावती. जिचे स्वरूप वर्णी सरस्वती विश्ववदने करुणिया. ते लावण्य सा सागरींची लहरी खंजनाक्षी बिंबाधरी. मृदुभाषिनी पीकस्वरी हंसगमना हरिमध्या. शशिवदना भुजंगवेनी अलंकारा शोभा जिची तनु आणि. दर्शने झळकती जेवी हिरेखाने बोलता सदनी प्रकाश पडे. सकल कला निपुण या लागी कलावती नाम पूर्ण. जे सौंदर्य वैरागरींचे रत्न जे निधान चातुर्य भूमीचे. अंगीचा सुवासन माये सदनात जिचे मुखाब्ज देखता नृपनाथ. नेत्र मिलिंद रुंजी घालित धणी पाहता न पुरेची. नूतन आणली परणून मनसी जे आकर्षिले रायांचे मन. बोलाऊ पाठविले प्रीती करुण तर परी ते न येची प्रार्थिता. स्वरूप शृंगार जाळे पसरून आकर्षिला नृप मानसमीन. या लागी दाशार्ह राजा उठून आपणची गेला तिजपाशी. म्हणे शृंगारवल्ली शुभांगी मम तनुवृक्षासी आलिंगी. उत्तम पुत्रफल प्रसवसी जगी अति आनंदे सर्वा देखता.
तव ते शृंगार सरोवर मराळी बोले सुहास्य वदना वेल्हाळी म्हणे म्या उपासला शशिमौळी सर्व काळ व्रतस्थ असे. जे स्त्री रोगिष्ठ अत्यंत गर्भिणी किंवा ऋतुस्नात अभुक्त किंवा व्रतस्थ वृद्ध अशक्त न भोगावी. स्त्री पुरुषे हर्षयुक्त असावी तरुण रूपवंत अष्टभोगे करुणीयुक्त चिंताग्रस्त नसावी. पर्वकाळ व्रतदिन निरसून उत्तम काळी षड्रस अन्ने भक्षुण मगल्लना भोगावी प्रीती करुण राजलक्षण सत्य हे. राव काममदे मत्त प्रचंड रती भरे पसरोणी दोर्दंड आलिंगन देता बळे प्रचंड शरीर त्याचे पोळले. लोहार्गला तप्त अत्यंत तैसे कलावतीची तनु पोळत नृप वेगळा होणी पुसत कैसा वृत्तांत सांगहा. शृंगार सदन विलासिनी मम हृदयानंदवर्धिनी सकळ संशय टाकुनी मुळी हुणी गोष्टी सांग. म्हणे हे राजचक्र मुकुटावतंस क्रोधे भरो नेदी मानस माझा गुरुस्वामी दुर्वास अनुसयात्मज महाराज. त्या गुरुने परमपवित्र मज दिला शिवपंचाक्षरी मंत्र तो जपता अहोरात्र परमपावन पुणित मी. मम अंग शीतळ अत्यंत तव कलेवर पाप संयुक्त अगम्यागमन केले विचाररहित अभक्षण तितुके भक्षिले. मज श्री गुरुदये करुण राजेंद्र आहे त्रिकाळ ज्ञान तुझ जप तप शिव अर्चन घडले नाही सर्वथा. घडले नाही गुरुसेवन पुढे राज्य अंती नरक दारुण ऐकता राव अनुतापे करुण सद्गतीत जाहला. म्हणे कलावती गुणगंभीरे तो शिवमंत्र मज देई आदरे ज्याचे निजपे सर्वत्रे महत पापे भस्म होती. ती म्हणे हे भुभुजेंद्र मज सांगावया नाही अधिकार मी वल्लभा तू प्राणेश्वर गुरु निर्धारे तू माझा. तरी यादव कुळी गुरुवरिष्ठ गर्गमुनी महाराज श्रेष्ठ जो ज्ञानी माझी दिव्य मुकुट विद्यावरिष्ठ तयाची. जैसे वसिष्ठ वामदेव ज्ञानी तैसाच महाराज गर्गमुनी त्यासी नृपश्रेष्ठा शरण जाऊनी शिवदीक्षा घेईजे. मग कलावती सहित भूपाळ गर्ग आश्रमी पातला तत्काळ साष्टांग नमुनी कर कमळ जोडूनी उभा ठाकला. अष्टभावे दाटुनी हृदयी म्हणे शिवदीक्षा मज देई म्हणून पुढती लागे पायी मिती नाही भावार्था. यावरी तो गर्गमुनी कृतांत भगिनी तिरा येऊनी पुण्यवृक्षातळी बैसोणी स्नान करवी यमुनेचे. उभयतांनी करुणी स्नान यथासांग केले शिवपूजन यावरी दिव्यरत्ने आणून अभिषेक केला गुरुसी. दिव्याभरणे दिव्य वस्त्रे गुरु पूजिला नृपे आदरे गुरुदक्षिणेसी भांडारे दाशार्हराये समर्पिली. तनु मन धनेसी उदार गर्गचरणी लागे नृपवर, असोनी गुरुसी वंचिती जे पामर ते दारुण निरळे भोगिती. श्री गुरुसे घरी आपदा आपण भोगी सर्व संपदा, कैचे ज्ञान त्या मतिमंदा गुरु ब्रह्मानंदान भजेजो. एक म्हणती तनुधन नाशिवंत गुरुसी काय अर्पुण, परमचांडाळ त्याचे षटज्ञान कदा वदन न पहावे. धिक विद्या धिक ज्ञान धिक वैराग्य धिक साधन, चतुर्वेद शास्त्रे आला पडून धिक पठन तयाचे. जैसा खरपृष्ठीवरी चंदन षड्रसी दरवी व्यर्थ फिरून, जेवी मापे तंदुल मोजून इकडून तिकडे टाकीती. घाना इक्षुरस गाळी इतर सेविती रसन भाळी, की पात्रात शर्करा साठविली परी गोडी न कळे तया. असो ते अभाविक खळ तैसा नव्हे तो दाशार्ह नृपाळ, षोडशोपचारे निर्मळ पूजन केले गुरूंचे. उभा ठाकला कर जोडून मग तो गर्ग हृदय धरून, मस्तकी हस्त ठेवून शिवपंचाक्षर मंत्र सांगे. हृदय आकाश भुवनी उगवला निज बोध तरणी, अज्ञान तमते सक्षणी निरसुनी नवल जाहले. अद्भुत मंत्राचे महिमान रायाचिया शरीरामधून, कोट्यवधी काक निघून पळते झाले ते धवा. किती एकांचे पक्ष जळाले चडफडतची बाहेर आले, अवघेची भस्म होऊन गेले संख्या नाही तया ते. जैसा किंचित पडता कृशाण दग्ध होय कंटकवण, तैसे काक गेले जळोण देखोनी राव नवल करी. गुरुसी नमुनी पुसेन रूप काक कैंचे निघाले अमुप, माझे झाले दिव्य रूप निर्जराहुनी आगळे. गुरु म्हणे ऐक साक्षेपे अनंत जन्मीची महापापे, बाहेर निघाले काकरूपे शिवमंत्र प्रतापे भस्म झाली. निष्पाप झाला नृपवर गुरुस्तवन करी वारंवार, धन्य पंचाक्षरी मंत्र तू धन्य गुरु पंचाक्षरी. पंचभूतांची झाडणी करुण सावध केले मजला गुण, चारी देह निरसुण केले पावन गुरुराया. पंचवीस तत्वांचा मेळ त्यात सापडलो बहुत काळ, क्रोध महिषासुर सबळ कामवेताळ धुसधुसी. आशा मनशा तृष्णा कल्पना भ्रांती भूली इच्छा वासना, या जखिनी यक्षिणी नाना विटंबित मज होत्या. ऐसा हा अवघा माया मेळ तुवा निरसिला तत्काळ, धन्य पंच अक्षरी मंत्र निर्मळ गुरुदयाळ धन्य तू. सहस्त्र जन्मपर्यंत मज ज्ञान झाले समस्त, पापे जळाली असंख्यात काकरूपे देखिली म्या. सुवर्णस्तेय अभक्ष भक्षक सुरापान गुरुतल्पक, परदारागमन गुरुनिंदक ऐसी नाना महत्पापे.
गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपक, स्त्रीहत्या गुरुहत्या ब्रह्मछळक, परनिंदा पशुहिंसक वृत्तिहारक अगम्य स्त्रीगमन, मित्रद्रोही गुरुद्रोही विश्वद्रोही वेदद्रोही, प्रासाद भेद लिंग भेद पाही, पंक्तिभेद हरिहर भेद ज्ञानचोर पुस्तकचोर पक्षीघातक पाखांडमती मिथ्यावादक भेदबुद्धी भ्रष्टमार्गस्थापक स्त्रीलंपट दुराचारी, कृतघ्न परद्रव्यापहारक कर्मभ्रष्ट तीर्थमहिमा उच्छेदक बकध्यानी गुरुछळक मातृहतक पितृहत्या, दुर्बल घातक कर्ममार्गघ्न दीनहत्यारी पाहती पैशून्य, तृणदाहक पीडिती सज्जन गोत्रवध भगिनीवध, कन्या विक्रय गोविक्रय हय विक्रय रसविक्रय ग्रामदाहक आत्महत्या पाहे भ्रूणहत्या महापापे. ही महापापे सांगितली शूद्र पापे नाही गणिली, इतुकी काकरूपे निघाली भस्म झाली प्रत्यक्ष. काही गाठी पुण्य होते परम, म्हणून नरदेह पावलो उत्तम, गुरुप्रतापे तरलो निस्सीम काय महिमा बोलू आता. गुरुस्तवन करुणी अपार, ग्रामासी आला दाशार्ह नृपवर, सवे कलावती परमचतुर केला उद्धार रायाचा. जपता शिवमंत्र निर्मळ, राज्य वर्धमान झाले सकळ, अवर्षण दोष दुष्काळ देशांतुनी पळाले. वैधव्य आणि रोग मृत्यू नाहीच कोठे देशात, आलिंगिता कलावती नृपनाथ शशी ऐसी शीतळ वाटे. शिवभजनी लाविले सकळ जन, घरोघरी होत शिवकीर्तन, रुद्र अभिषेक शिवपूजन ब्राह्मण भोजन यथाविधी. दाशार्ह रायाचे आख्यान, जे लिहिती ऐकती करती पठन, प्रीती करुणी ग्रंथरक्षण अनुमोदन देती जे. सुफळ त्यांचा संसार, त्यांसी निजांगी रक्षी श्री शंकर, धन्य धन्य तेची नर शिवमहिमा वर्णिती जे. पुढे कथा सुरससार, अमृता हुणी रसिक फार, ऐकोत पंडित चतुर गुरुभक्त प्रेमळ ज्ञानी जे. पूर्ण ब्रह्मानंद शूळपाणी, श्रीधर मुख निमित्त करुणी, तोची बोलवित विचारोणी पहावे मणी निर्धारे. श्रीधर वरद पांडुरंग, तेने श्री धरिले शिवलिंग, पूर्ण ब्रह्मानंद भंग नवे विरंग कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंदपुराण ब्रह्म उत्तरखंड, परसोत सज्जन अखंड प्रथमोध्याय गूढहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.